ए दादू, काय घेतलास? तू एक तरी खाशील का?
नाही, ते हिथं पण आहे आणि हिथं पण केले दोन्हीकडे.
चला कलिंगड.
वॉटरमेलन आणले ते बघ, चल.
अरे झोपला. झोपला का रे? हम्म. वजन उचलेल का तुला बस?
ए, काय करताय रे मनस्वी? दादू,
नाही काहीच नाही, हे करणार ना. पैसे द्या म्हणणार ना.
आपण खाली दाबला तर वरती गेली. व्हिडिओ काढते मी की ते काय काय करतायत आणि काय नाही करत ते.
मेमरी फुल होते उगाच काढू नका.
आम्ही बनवत आहोत आज लाडू, ड्राय फ्रुट्स लाडू बनवत आहोत आज आम्ही. काय बनवतोय?
काढ आता.
लाडू.
भाजलंय, म्हणजे वास आला तेव्हा भाजलं. तसल्या तसल्या पिठाचा शिरा करून देत होती पहिला, आम्हाला रवा मिळत नव्हता.
हा, हे गव्हाचं.
गव्हाच्या पिठाचा शिरा करून देत होती आमची आई, हा माहिती, गुळ घालून एवढी टेस्ट लागायचा.
आम्ही खाऊ खावाय.
हे बघ, हे सगळे ड्रायफ्रुट्स मी भाजले, म्हणजे तुपामध्ये तळून घेतले.
हे भाजलेले ते वाले आहेत.
आणि मग आता हे ना मी पीठ भाजले, गव्हाचं जे पीठ आहे ना ते पूर्ण तुपामध्ये भाजले. आता मी फक्त मिक्सरला लावते हे सगळं आणि मग लाडू बनवूया आपण.
सब गाइस, कैसे आप सभी लोग? Welcome back to my another, मतलब ये मेरा फर्स्ट वीडियो है और मैं आपको सारा दिखाता हूँ, ठीक है। ये देखो, ये है मेरी मम्मी। रुको, मैं आपको बैक कैमरा से दिखा। ये है मेरी मम्मी
हेलो गाइस,
और ये है मेरी दीदी। हेलो। और ये है मेरी कजिन और ये है मेरी आजी।
हाय अथर्व.
और अभी चल रहा है, ये देखो क्या हो रहा है.
ये ना हम लोग ना लड्डू बना रहे हैं यहाँ पे, जो ड्राई फ्रूट्स के लड्डू है, जो बहुत ही हेल्दी रहते हैं, हेल्दी प्रोटीन फूड है, वो बना रहे हैं। क्योंकि अथर्व को ना कुछ खाने को नहीं होता, उसके लिए ना उसको वो हेल्दी ड्राई फ्रूट्स. आता ना मी गुळाचा पाक करते इथे. हा होतोय गुळाचा पाक झाला की मग त्या ड्रायफ्रुट्समध्ये पूर्ण मिक्स करायचं सगळ्या. हे अजून होते, झालं नाही. बंद कर.
खाली होतो. साईडचं हे घे.
ये प्रयत्न पर रेडी है लड्डू. यहाँ देखो, लड्डू पे देखो. पण गरम खूप आहे.
मग तुम्हाला कुणाचे आवडले ते नक्की सांग.
वाव, ये देखो.
हे हे मम्मीने केले,
तुम्हाला नक्की कोण
कोणते?
हे वाले मम्मीने केले माझ्या
कोणते आवडले
गोलवाले.
आणि हे वाले माझ्या आजीने केले.
ते सांगा.
हम्म
हा, पण तुला कोणते आवडले? कोणाचे आवडले? आईचे?
हम्म हम्म
होय.
आईचे आवडले.
अजून एवढं राहिलंय आता, ह्याला गरम करावं लागेल असं वाटतंय आता, नाहीतर असंच पण चालतंय ते. एवढे लाडू झालेत आता ड्रायफ्रूट्सचे.
सिंगम सिंगम.
उद्या उठत नाही ना तुम्ही लवकर?
ऐकत नाही ते भाजीला हे आणू नका.
आम्ही निघतोय आता असंच ह्याच गेटअपमध्ये, असंच जसं आहे तसं, कारण की रात्रीचे अकरा वाजलेत आता, जसं तिकडून निघालेलो तसंच. आणि ह्या मॅडम राहणार आहेत, कारण की ही राहायचंय राहायचंय म्हणते आणि त्यामुळे मग आता ही राहते. बघू, आम्ही सगळे निघतोय, बॅगा काढतायत बाहेर आता.
ये भी राहना ये टिक्का टिक्का.
तिला मजा येते राहायला.
ये
सगळेच निघाले आता दादू, सगळेच निघाले. बसतीस का बाई? तुला मग बसनी यावं लागेल हा नंतर बघ. चालेल का?
हाँ,
कोण आणून सोडते?
तो तिथं डॉग आहे.
कोण आणून सोडते?
आई. हे.